अक्कलकोट रोड एमआयडीसी मध्ये अवैध धंद्याने उच्छाद मांडला असून स्थानिक रहिवासी त्रस्त झाले आहेत. मटका, जुगार, रासायनिक शिंदी आणि बेकायदेशीर दारू विक्री सर्रास चालू असल्याची धक्कादायक बाब आमच्या प्रतिनिधीने समोर आणली आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा या गोष्टी सर्रास चालू होत्या, तरी पण पोलीस प्रशासनाने याकडे कानाडोळा केला असून कदाचित आर्थिक लागेबांधे असल्याने या गोष्टी झाल्या असल्याची स्थानिक नागरिकांकडून चर्चा होत आहे. पोलीस प्रशासन नागरिकांच्या सेवेसाठी असताना या अवैध धंदेवाल्यांच्या पाठीमागे का, असा सवाल नागरिकांमधून केला जात आहे. पोलीस प्रशासनाच्या भ्रष्ट कारभारामुळे कायदा व सुव्यवस्था बिघडत असल्याचेही स्थानिक नागरिकांमधून बोलले जात आहे. पोलीस प्रशासनाने या गोष्टींवर आळा घातला तर सोलापुरातील नागरिक सुखाने राहतील, अशी प्रतिक्रिया बोलून दाखवली जात आहे. जनतेच्या विश्वासाचा आदर करावा, असे आवाहन करण्यात येत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.